अशी एक प्रकारे आम्ही फिट केलेली आहे. हे डी I N cable अशी फिट केलेली आहे. हे रिमोट आहे मशीनसोबत, एकशे वीस फुटावरून कॅच करते. तुम्हाला डेमो दाखवायची आहे का? डेमो पाहून घ्या. ऑन झाली, ऑफ झाली. अशी प्रकारे एकशे वीस फुटावरून अशा प्रकारे काम करते हे रिमोट. तर या इकडं. तर आपण हे अर्थिंग फिट केलेलं आहे. याच्यातनी एक फूट एक सव्वा फूट गड्डा खणलेला आहे. तर त्याच्यातनी तांब्याचा तार थोडा थोडा मीठ आणि थोडा कोळसा टाकलेला आहे. त्याला बुजून आता ती असा आळा मारायचा आहे. याला आळा सध्या मारलाच नाही आपण. तर अशा प्रकारे आपण सोलर फिट केलेला आहे. चार खांब रोवलेले आहे, त्याच्यावर ठेवलेलं आहे, त्या त्याने ताराला बांधलेला आहे आपण. अशा प्रकारे सोलर फिट करून आहे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, हे आता मशीन आपली ऑफ आहे. आता आपण याला ऑन करू. हा, आपण आता आपण याला ऑन केलेली आहे. कोणत्याही प्रकारचा पेटीला करंट वगैरे काही नाही आहे. तुम्ही बघू शकता. मी चालू बंद करून असं अशा प्रकारे याला लॉकसुद्धा आहे. हे त्याची चाबी, दोन चाबी, आणि लॉक केल्यानंतर बी ऑफ बंद ऑफ होते. आता ऑफ झाली, आता ऑन झाली. मशीन आहे आपल्या दारव्हा आर्णी रोड, नायरा पेट्रोल पंपच्या मागं आर्णी रोडला. तिथं यांचा मोठी कंपनी आहे. तिथं दोन मोठे बिल्डिंग आहे. त्याच्यामध्ये हे ॲग्री पॉवरचे सगळं काम काज राहतात. तिथं ऋषिकेश मारबते म्हणून सर आहे, त्यांना कॉल करा. त्याच्यावर कार्डावर नंबर आहे. आता ऑन झाली. धन्यवाद. तुम्ही या ॲग्री पॉवरला भेट द्या.